केलं चालू. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे येऊन आपण सरांना पॉईंट देत आहोत. तर पॉईंट हा आपला एक 2.25 इंचीच्या आसपास पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण पॉईंटची खोली आपल्याला 400 फुटापर्यंत करायची आहे, पण तिथपर्यंत काय वरी लागण्याची शक्यता आहे, पण जर नाही लागलं तर आपल्याला खाली जायला लागेल. तरी पण पॉईंट आपला आता कधी होईल सर हा पॉईंट?
2-4 दिवसात.
ह्या 2-4 दिवसात होईल म्हणतात आणि 2-4 दिवसात झाल्याच्या नंतर ते आपल्याला व्हिडिओ टाकतील आणि मग ते आपल्या चॅनलला आपण टाकू. तरी पण आपण सरांना एक, सर पहिले तुमच्या इथं किती पॉईंट आहे समजा?
5 पॉईंट आहेत आपले.
हा.
5 एकरमध्ये 5 आहेत.
हा, इथं 5 एकर क्षेत्र आहे सरांचं, तर 5 एकरमध्ये 5 पॉईंट आहेत आणि ह्या पॉईंट आपण 6वा दिलेला आहे. तरी पण हा पॉईंट झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या चॅनलला आपण व्हिडिओ टाकूच. तरी पण सर तुमचं नाव हे सांगा.
माझं नाव आहे अनंत धोंडीबा आंबोरे, राहणार कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां, तर ह्या मित्रांना तर ओळखता तुम्ही, हे आपले मित्र यांचा आपण पॉईंट दिलेला आहे. विठ्ठल नाव आहे त्यांचं, तर त्यांचा पॉईंट आपण दिलेला आहे आणि तो पॉईंट आता कसा चालतो काय ते सांगतील त्यांच्या ह्याने.
आपल्याला 1.5 इंचीचा जवळ अंदाजे पाणी सांगितलं होतं. आपण फेब्रुवारीत बघितलेला पॉईंट होता, पण ते काही कारणास्तव स्थगित झालेला होता. ते आपण पॉईंट घेतलेला आहे. आता 4 इंची पाणी लागलेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीनुसार ते सध्या फुल 2.5 इंची पाणी चालू आहे आपल्या बोरला. 70 फुटावरती मोटर आहे आपली आता टाकली.
बोर आपला कधी झालेला आहे?
बोर आपला अंदाजे 2-3 महिन्याखाली झालेला आहे.
फेब्रुवारी. फेब्रुवारी.
तर मित्रांनो, यांचा बोर आपण गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये ह्या कंडिशनमध्ये दिलेला होता. तर त्यांचा त्या गेल्या सीझनला काय पॉईंट काही कारणास्तव घेण्यात आला नव्हता. त्यावेळेस आपल्याला मे
आपण 5 आहोत.
नारळ सर खाली परा.
दमनाव काटे दाराडू. सर तुम्ही बस, तुम्हाला ते एरीत फेकून देतोय सर.
हा का
अहो पडत ते कोयत्या बाजूला घ्या लागत. हो, ते कोयतं घ्या बाजूला
तेच काय बिरण आपल्याला पाहिजे.
सर. पडत झाला हिशेबान राहू द्या, काटाडा आहे ताराडून.
दोन्ही पण बरोबर पाय ठेवा आणि हाता आधार टेकवा, आधार टेकवा.
हाता हाता टेकलेली राहू द्या.
तर याला पाय टेकू देऊ नका.
हा बापा लय फिरवायले ते मला तर ते हेच होईना झाले, बसताच येईना त्या नारळावर, बारीक झाले नारळ. <laughs> हो तुम्ही बसा एकदा, ते कोयतं टाका इकडे बाजूला बसा.
कमीत कमी 2 इंची तरी मोटर चालायला पाहिजे. अडीच लागले आता नुसतं आपल्या जेवढं पाहिजे तेवढंच भारी.
आताच्या टाईमला अडीच दाखवायले.
कसं आहे नाही.
आत्ता समजा या लेवलला उन्हाळा आहे का या
एक कोरड्या लेअर हिवाळ्या पावसाळ्यात सुरू होतात. त्या कोरड्या लेअर जे बंद झाल्यात का, त्या मागं जत्रेला बंद झालेल्या असतात.
कोरड्यानं काय म्हणजे एखादा वरी चांगली लागली तर पाणी कोरड्यानं जाते.
7-8 लेअर म्हणल्यावर ते पाणी वरून वाहते पावसाळ्यामध्ये.
चांगले बीम जर असले लेवल बरोबर असले ना वरी.
आता नदीच्या टचला आहे, पावसाळ्यात त्याच्यात वरून पाणी, बाकीच्या कोरड्या आहेत त्या पुन्हा सुरू होतात पावसाळ्यामध्ये. कारण कसं आहे.